हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेचा 17वा किस्त कधी मिळेल, अपडेट काय आहे आणि तुम्ही पैशाचे स्टेटस कशा तपासू शकता. सर्व काही एकदम स्पष्ट. तर सुरू करूया. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. त्या अंतर्गत पात्र असलेल्या महिलांना मासिक 1500 मिळतात. ही योजना आर्थिकदृष्ट्या कमजोर EYW ही योजना परिवारातील महिलांसाठी आहे. पात्रतेचे नियम आहेत आधार लिंक, DBT खाते, KYC update इत्यादी. जे महिलांनी मागील किस्त 16वी वेळेवर घेतली आणि त्यांनी ही 17वी आणि मागील म्हणजे 16वी दोन्हीचे पैसे एकत्र मिळू शकतात, म्हणजे 3000 रुपये. काही मीडिया रिपोर्टनुसार 17वी किस्त 4 ते 10 डिसेंबर 2025 दरम्यान DBTद्वारे पाठवली जाण्याची शक्यता आहे. काही अहवाल सांगतात की जर मागील किस्त न मिळालेली असेल तर 3000 रुपये मिळतील, परंतु अजूनपर्यंत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. त्यामुळे तारीख निश्चित म्हणून कुठेच नाही. त्यामुळे 15 दिवस ते एक महिनापर्यंत थोडी अनिश्चितता आहे. पण बहुतांश ट्रेंडनुसार डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पैसे येण्याची अपेक्षा आहे. KYC पूर्ण करा. योजना लाभार्थीसाठी eKYC अनिवार्य आहे. सरकारने eKYCची किंमत अंतिम तारीख काही काळापूर्वी वाढवली आहे. तुमचा आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल नंबर एकमेकांशी लिंक आहेत का ते तपासा. त्यामुळे DBT payment अडचणीशिवाय मिळेल. योजना अर्ज डिफेंटिकर्स लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का हे तपासा. ऑफिशियल पोर्टलवर जायचा, पेमेंट स्टेटस चेक करा. जर मागील 16वी किस्त चुकली असेल तर 17वी सोबत 3000 मिळण्याची शक्यता आहे, म्हणजेच लगेच खात्यात पहा. सर्व माहिती ही मीडिया रिपोर्टवर आणि सरकारी अपडेट्सवर अवलंबून आहे. यात कोणतीही शासकीय नोटिफिकेशन पब्लिश कन्फर्म झालेली नाही. काही भागात रिपोर्टमध्ये तारखा बदलत आहे. त्यामुळे तुमचे DBT खाते आणि eKYC तरीही तपासलेले असावे. चुकीमुळे फायदा वाया जाऊ नये. जर तुम्ही मध्य प्रदेश, अन्य राज्यात असेल तर या योजनेचा फायदा महाराष्ट्र राज्यातल्या महिलांसाठी आहे. योजना फक्त महाराष्ट्रासाठी. मित्रांनो, आता येऊया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर. लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता नेमका कधी मिळणार? मागील काही मीडिया रिपोर्टनुसार 17वा हप्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 4 ते 10 डिसेंबर या कालावधीत DBTद्वारे पाठवला जाऊ शकतो. काही भागात पेमेंट प्रक्रिया उशिरा झाल्यास 12-15 डिसेंबरपर्यंत पेमेंट येऊ शकते. जर तुमचा 16वा हप्ता पूर्वी आला नसेल किंवा DBT fail झाला असेल तर या हप्त्याचे 3000 रुपये दोन हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, अधिकृत सरकारी नोटिफिकेशन अजून आलेली नाही, म्हणून आपण अपेक्षित तारीख या कालावधीमध्ये मानतोय. हे लोक विचारतात की 17व्या महिन्यात 1500 येणार की 3000? जर मागील हप्ता मिळाला असेल तर 1500 रुपये, जर मागील हप्ता मिळाला नसेल किंवा DBT fail झाले असेल तर 3000 रुपये. म्हणून तुमच्या बँक स्टेटमेंट.
एकदा पाहून घ्या, 16वा हप्ता जमा झाला का? कृपया लक्षात ठेवा, कुणाकडेही तुमचं OTP, आधार नंबर, बँक माहिती देऊ नका. फेक वेबसाईट, व्हॉट्सअप लिंक यावर विश्वास ठेवू नका. सरकार पैसे थेट खात्यात पाठवते, कोणतीही फी घालत नाही. म्हणून मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची 17वा हप्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 4 ते 10 डिसेंबर या दरम्यान येऊ शकते. तुमचं KYC, bank खाते, आधार लिंक सर्व व्यवस्थित ठेवा. जर तुम्हाला योजना अजून अपडेट हवे असेल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या खात्यात पैसे आले असतील तर नक्की पैसे आले असेल तर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.